मुख्यमंत्री साहेबांचा, मोहिते पाटलांचा,
एकच वादा, तुषारदादांचा,
चंद्रकांत काकांचा, मुख्यमंत्री साहेबांचा, हिंदुरावजी नाईक निंबाळकर साहेबांचा.
रणजित दादांचा.
पुढे या.
पुढे या, पुढे सगळ्यांपुढे.
आता या ठिकाणी रणजित दादा यांना आपलं भाजपचं तिकीट डिक्लेअर झालेलं आहे. त्या संबंधी दादा काय काय कशा प्रकारे त्यांनी प्रयत्न केले, काय काय तिकिटाच्या संबंधी त्यांनी पुढं मदत घेतली आणि आपल्याला आणखी कोणाची मदत घ्यायची आणि तिकीट मिळण्यासाठी जे त्यांनी प्रयत्न केले त्याबद्दल थोडीशी दादा आपल्याला कल्पना देतील.
मी या ठिकाणी भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमितभाई शाह, महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा, सहकार मंत्री आदरणीय देशमुख साहेब, कृषी कृषी राज्यमंत्री आणि आदरणीय सदाभाऊ खोत साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माजी खासदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब, परिचारक साहेब, या सांगोल्याचे माजी आमदार शहाजी बापू साहेब, माजी आमदार राऊत साहेब, उत्तमराव जानकर साहेब, प्रशांतरावजी आमदार प्रशांतरावजी परिचारक साहेब, करमाळ्याचे आमदार नारायण आबा पाटील साहेब, या सर्वांनी उमेदवारीसाठी सहकार्य केलं. उमेदवारी मला मिळावी त्या माझ्या मान सगळ्यांनी अज्ञातपणे सहकार्य करणारे माझे मानचे मित्र, त्यांनी सुद्धा खूप पर परिश्रम घेतलेले आहेत. त्यामुळे सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. विशेष करून चंद्रकांत दादा आणि मुख्यमंत्री महोदय आणि आदरणीय सदाभाऊ खोत यांचे विशेष आभार की ज्यांनी या उमेदवारीसाठी तेवढा विश्वास माझ्यावर ठेवला आणि माढा मतदारसंघातील जनतेचे की ज्यांच्या आशीर्वादामुळे, ज्यांच्या इंटेलिजन्सचा रिपोर्ट भारतीय जनता पार्टीला गेला की रणजितसिंह नाईक निंबाळकर ही लोक निवडणूक जिंकू शकते.